वाल्ला वाल्ला वाल्ला. ओ, ते तिकडे कितला भारी वाटतंय बाई, डायरेक्ट ढगांकडे बाय वरती. ते कितला भारी थर दिसतोय बाय पडताना. तो डायरेक्ट ढगातून पाहिलं बाय, हो, आल्या आल्यावर कुठला खतरनाक येत आहे रे भोया. ओ बाप रे हो. जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश गाईज. माझं नाव दर्शन चौधरी आणि तुम्ही बघत आहात Darshan Chaudhari vlog channel. So guys, आज आहे हनुमान जयंती आणि हनुमान जयंती निमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपल्या दर्शन चौधरी ब्लॉग चॅनल कडून. ज्या प्रकारे गाईज तुम्ही थंबनेल बघितला तर हो, आपल्या रावेर गावामध्ये खूप जोरदार आता जस्ट काही वेळे अगोदर जोरदार अशी गारपीट ही झालेली आहे आणि अजून सुद्धा पावसा चालूच आहे. आणि तुम्ही बघू शकता वातावरण, अजून पण वातावरण कसं आहे तर ढगाळलेलं वातावरण आहे. कोणी म्हणणार नाही गाईज उन्हाळा चाललेला आहे. भर उन्हाळ्यामध्ये सकाळपासून खूप जोरदार असं ऊन होतं आणि त्यानंतर अचानक असा म्हणजे खूप जोरदार असा वारा वादळ आला. त्यानंतर पाऊस सुरुवात झाला आणि पाऊस सुरू असताना त्यामध्ये गारांचा हा खूप जोरदार असा वर्षाव सुरू झालेला आहे. पण बाकी मी काही ज्या क्लिप्स आहेत त्या शूट्स केलेल्या आहेत, जे तुम्ही इंट्रोमध्ये बघितलं सुद्धा असतील. सो चला मी तुम्हाला ते दाखवतो. पण बाकी आज गाईज हनुमान जयंतीनिमित्त आपल्याला हनुमानाने गारीचा प्रसाद दिलेला आहे. तर दरवर्षी गाईज म्हणजे असं नाही की याच वर्षी, दरवर्षी म्हणजे रावेर गावामध्ये आपल्या इथं म्हणजे जोरदार अशी हवा येईल, चक्रीवादळ येईल, पण ह्यावेळेस डायरेक्ट अक्षरशः पाऊस पडलेला हनुमान जयंतीला. आणि म्हणजे कोणी म्हणणार नाही गाईज की उन्हाळा चाललेला आहे. इतकं म्हणजे ऊन असल्यामुळे सकाळपासून इतकं गरम होत होतं, पण अचानक इतकं थंडगार वातावरण चालू झालं की आता असं वाटते की डायरेक्ट स्वेटर वगैरे <laughs> घालून घ्यायचं. सो चला मी काही ज्या क्लिप्स व्हिडिओ शूट्स केलेले आहेत ते तुम्ही बघा. हो बाप, खालती तर बाय. हो, वाव, हे बाय. आलं, वाल्ला, वाल्ला, वाल्ला. हो, ते तिकडे कितला भारी वाटतंय बाई, डायरेक्ट ढगांकडे बाय वरती. ते कितला भारी थर दिसतोय बाय पडताना. तो डायरेक्ट ढगातून पाहिलं बाय, हो, आल्या आल्यावर कुठला खतरनाक येत आहे रे भोया. ओ बाप रे हो. अरे पुरे गच्चे भरले डायरेक्ट, पुरे गच्चे भरले गारांनी. खालती बाय, खालती. अरे वाव. अरे केवढा गारा आहे खालती त्या. ओय, बाई, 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 दादा. अरे, अरे, हो.
आता थोडी येणार ती, हातावरती आल्यावरती पडून जाईन ती खालती. हे मम्मी बी इकडं व्हिडिओ शूटिंग करते गारांची. येत आहे परत त्या थांबता, येत आहे, थांबता, येत आहे. डायरेक्ट पाणी कसं व्हायला लागून गेलं पाहिजे ना खालती. उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये गारा पडताय सांग. भाई, ढग केवढा काळा शारेवरती रो बाबा, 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 बाबा. ढग केवढा काळा शारेवरती. हा? तो ढग केवढा काळा आहे बाई इकडे वरती बाय. वा यार. पप्पा बी, भाऊ बी, मम्मी, फुल एकदम नजारा डायरेक्ट. हनुमान जयंतीला उन्हाळ्यामध्ये गारा पडताय. पाऊस पण नाही काही, डायरेक्ट गार पडते, गार. ऑफ सीझन मध्ये बिलकुल खालती गारच गार दिसताय.
भर उन्हाळ्यात गारांचा पाऊस.
भर उन्हाळ्यात गारांचा पाऊस.
हनुमान जयंतीचा प्रसाद.
बराबर, बराबर. हनुमान जयंतीचा प्रसाद आहे मम्मी हो. हनुमान जयंतीचा प्रसाद रावेर शहरात. रावेर शहर में सीताराम. राधा आणि ते पण भाऊ खूप आवाज करायला लागून गेलं होतं. राधेला आणि शंभूला मी इथं बाहेर आंब्याच्या झाडाखालती बांधलेलं होतं इकडच्या साईडला. पण जसा पाऊस आणि जशी हवा ते चालू झाली, त्यामुळे ते खूप म्हणजे जोरजोरात आवाज करायला लागून गेले होते. राधा घाबरून गेली होती खूप. मग मी खालती गेलो, पटकन दोरी सोडली, तिला बांधलं. त्यानंतर ती जी वरची गोठ्यावरची जी तारपत्री आहे ती ओढली, जेणेकरून त्यांना गार पाऊस लागायला नको पाहिजे म्हणून. मग त्यानंतर ती शांत बसल्यानं आता कुठं रवंथ करते. हे बघा, आता कुठं ती रवंथ करते. ते राधा आणि तिकडे शंभू खूप घाबरून गेले होते डायरेक्ट ते. आणि अजून सुद्धा म्हणजे पाऊस चालू आहे आणि राहून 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 गारा, हे बघा, चालू झाला परत गारा पडायला. हे बघा, परत चालू झाला गारा. भर उन्हाळ्यामध्ये बघा, कोणी काही लावलं असेल उन्हाळ्याचं भाजीपाला तर नुकसान तर 100% आहे बिलकुल डायरेक्ट. केळीचा पण खूप नुकसान झालं असेल, कारण खूप सारी म्हणजे हवा वगैरे चालू होती. आणि तिकडं बघू शकता तुम्ही, पाऊस थांबताच लहान लहान मुलं कसे खेळायला लागलेत तर.
आणि बघू शकता गाईस तुम्ही, बकऱ्या चरायला सुद्धा लागून गेल्या. पाऊस संपताच, बंद होताच. जे बदामाचं झाड आहे तिकडे आहे. आणि बघा, हवा इतकी जोरात होती की त्याचा पानं कितीपर्यंत दूर दूरपर्यंत आलेत तर. आणि लिटरली पूर्ण पाणी हे व्हायला लागून गेलं. ज्याला त्याला बिलकुल कामाला लावून दिलं डायरेक्ट हनुमान जयंती निमित्त. बघा, हे तिकडं सुद्धा पाणी बिलकुल तिकडनं दुरून पाणी असा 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 इथून वाहत डायरेक्ट तिकडं. तर गाईज, तुम्ही बघितलं असेल किती खतरनाक असं वातावरण होतं आत्ताच अवघ्या काही वेळे अगोदर. आणि आता मस्त पक्षी वगैरे उडायला लागलेले आहेत. पूर्ण वातावरण हिरवंगार असं झालेलं आहे. तर आता खूप जोरदार अशी वातावरण होतं गाईज, म्हणजे हवा, वादळ, तसंच विंजा, देव गरजणं. आता उद्याच्या दिवशी किती नुकसान झालं? नुकसान तर 100% झालेलं आहे केळीचं, मक्याचं, जे काही असेल त्यांच्या शेतात राहिलेलं. तर आता उद्याच्या दिवशी कळेल गाईज की किती नुकसान झालं, काय झालं. तर अशा प्रकारे होतं आपलं आजचं हे जळगाव जिल्हा रावेर तालुक्यामधील रावेर गावाचं वातावरण. तर चला, उमेद करतो तुम्हाला आपला आजचा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा नवीन ब्लॉग व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश, हर हर महादेव. बिलकुल ज्याला त्याला गाईस कामाला लावून दिलंय बिलकुल डायरेक्ट. इतकं घराच्या बाल्कनीमध्ये घाण झालेली आहे, माती वगैरे सगळं उडून आलं. बघा, पूर्ण झाडांचे पानं उडून उडून.